स्टेट ट्रॅडिशनल रेसलिंग असोसिएशन महाराष्ट्र राज्याच्या उपाध्यक्षपदी गणेश पवार उर्फ गोल्डन मॅन यांची नियुक्ती. स्टेट ट्रॅडिशनल रेसलिंग असोसिएशन महाराष्ट्र राज्याच्या अध्यक्षपदी कराड तालुक्याचे सुपुत्र गणेश पवार उर्फ गोल्डन मॅन यांची दोन हजार पंचवीस ते दोन हजार अठ्ठावीस सालाकरता निवड करण्यात आली. त्यांना स्टेट ट्रॅडिशनल रेसलिंग असोसिएशनचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष C A Tamboli, Maharashtra kick boxing असोसिएशनचे सचिव बापूसाहेब घुले व कराड तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेंद्र जगताप यांच्या हस्ते नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. गणेश पवार हे नेहमीच सामाजिक कार्यात अग्रेसर असतात. सहा जानेवारी हा पत्रकार दिन म्हणून साजरा करण्यात येतो. कराड तालुक्यातील पत्रकारांचा सन्मान व्हावा या हेतूने गणेश पवार यांनी विश्वराज उद्योग समूहाच्या माध्यमातून गेली अनेक वर्ष पत्रकारांसाठी कार्यक्रम घेत असतात. यावेळी त्यांनी पत्रकार दिनाचे औचित्य साधत पाचवड फाटा येथील विश्वराज हॉटेल येथे पत्रकारांचा सन्मान सोहळा आयोजित केला होता. त्यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून स्टेट ट्रेडिशनल रेसलिंग असोसिएशनचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष C A Tamboli, Maharashtra kick boxing असोसिएशनचे सचिव बापूसाहेब घुले व कराड तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेंद्र जगताप उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीत गणेश पवार यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. यावेळी पोलीस निरीक्षक महेंद्र जगताप म्हणाले, गणेश पवार यांनी अगदी कमी वेळात पत्रकारांसाठी केलेला हा उपक्रम कौतुकास्पद आहे. ते नेहमीच समाजकार्यात पुढे असतात. त्यांना खेळाची आवड आहे आणि ते नॅशनल, इंटरनॅशनल खेळापर्यंत खेळाडू होऊन गेलेले आहेत. त्यांच्याकडून भावी पिढीला शिकण्यासारखे खूप आहे. यावेळी गणेश पवार यांनी आभार व्यक्त करताना त्यांनी आपल्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. त्यांनी दोन हजार तीन ते दोन हजार दहा पर्यंत रोटरी शिक्षण संस्थेमध्ये शिक्षक म्हणून काम केले. त्यानंतर दोन हजार दहा दोन हजार सतरा पर्यंत किक बॉक्सिंग बेल्ट रेसलिंग संघटनेचे जिल्हाध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम पाहिल्याचे सांगितले. तसेच दोन हजार तीन ते दोन हजार सतरा पर्यंत सातारा जिल्ह्यातून अडीच हजार विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देऊन जिल्हास्तरीय व राज्यस्तरीय, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी त्यांनी खेळाडू तयार केले असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी कार्यक्रमास पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते व गणेश पवार मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. S K crime न्यूजसाठी संतोष कदम, कराड.